खैके पान बनारसवाला या गीतावर नागपूर पोलीस दलातील चार कर्मचाऱ्यांनी ठेका धरला होता. या चार पोलीस कर्मचाऱ्यांना निलंबित करण्यात आले आहे. स्वातंत्र्य दिनाच्या कार्यक्रमानंतर तहसील पोलीस ठाण्याच्या आवारात खैके पान बनारसवाला या गीतावर नृत्याचा ठेका धरणारे दोन पोलीस कर्मचारी आणि दोन महिला अंमलदार अशा चारही पोलीस कर्मचाऱ्यांना सेवेतून निलंबित करण्यात आले आहे. हे चारही कर्मचारी तहसील पोलीस ठाण्यातील आहेत. सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक संजय पाटणकर, पोलीस हवालदार अब्दुल गनी, पोलीस शिपाई डॉली उर्फ बागेश्री गिरी आणि निर्मला गवळी अशी निलंबित करण्यात आलेल्या पोलीस कर्मचाऱ्यांची नावे आहेत. पंधरा ऑगस्ट रोजी तहसील पोलीस ठाण्यात स्वातंत्र्य दिनाच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमानंतर देशभक्तीपर गीते लाऊडस्पीकरवर वाजवण्यात आली. त्यावर कर्मचाऱ्यांनी ठेका धरला होता. एका पोलीस कर्मचाऱ्याला छोरा गंगा किनारे वाला हे गाणे गायचे होते. त्याने गाणे गायला सुरुवात केली व आग्रहापोटी सहाय्यक उपनिरीक्षक संजय पाटणकर, पोलीस हवालदार अब्दुल गनी, पोलीस शिपाई डॉली उर्फ बागेश्री गिरी आणि निर्मला गवळी यांनी नृत्य करण्यास सुरुवात केली. त्याचा ठाण्यातील एका पोलीस कर्मचाऱ्याने व्हिडिओ काढला. तो काही वेळातच सोशल मीडियावर वेगाने व्हायरल झाला होता. खाकी वर्दीच्या आतमध्ये पोलीसही माणूस आहेत, त्यांनाही स्वातंत्र्य दिन साजरा करण्याचा अधिकार आहे असे म्हणून अनेकांनी तहसील पोलीस ठाण्यात झालेल्या आगळ्यावेगळ्या स्वातंत्र्य दिनाचे जल्लोषाचे स्वागत केले. मात्र काही दिवसांपूर्वी पोलीस महासंचालक कार्यालयातून निर्देश जारी करण्यात आले होते व गणवेशात नाचण्यावर निर्बंध टाकण्यात आले होते. याचे उल्लंघन केले उल्लंघन केल्याची बाब वरिष्ठांकडून गंभीरतेने घेण्यात आली. मुख्यालयातून त्यांचे निलंबित करण्याचे आदेश देण्यात आले. चौघांनाही निलंबित करण्यात आले आहे. दरम्यान या कारवाईनंतर पोलीस कर्मचाऱ्यांमध्ये नाराजीचा सूर आहे. चौघेही स्वातंत्र्य दिनाच्या कार्यक्रमात पुढाकार घेत सहभागी झाले होते. त्यांना दोन देशभक्तीपर गीते देखील म्हटली होती. कार्यक्रम झाल्यावर थोडा तणाव हलका करण्यासाठी गाणे गात नृत्य केले. मात्र त्या संदर्भात निलंबनाची कारवाई करणे हा अन्यायच असल्याची अनेक कर्मचाऱ्यांची भावना आहे. शिवाय नेटिझनही प्रतिक्रियांच्या माध्यमातून व्यक्त होत आहेत. आपल्याला याबद्दल काय वाटते? आपले मत जरूर नोंदवा. धन्यवाद.